नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण संकष्टी स्पेशल उपवासाची भजी करणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे.
उपवासाची भजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 कप आपण साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हलकासा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा घ्यायचा आहे. बटाट्याची साल काढून आपण त्याच्या फोडी करून घेऊया. बटाट्याच्या फोडी पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्याच्यातला हा जो सफेद पाणी आहे तो निघून जाईपर्यंत आपण त्याला धुवून घेणार आहोत. आता बटाटा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, त्याच्यातला जो एक्स्ट्रा स्टार्च असतो तो निघून जातो आणि आपली भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. म्हणून हा बटाटा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घ्यायचा. अशा प्रकारे साबुदाणा रवाळ असं करून घ्यायचं आहे. आता आपण बारीक केलेल्या साबुदाणामध्ये कच्च्या बटाट्याच्या फोडी घालूया आणि आपण यामध्ये जसं पाणी लागेल तसं पाणी घालणार आहोत. पहिले पाणी न घालताच फिरून घ्यायचं आहे. यामध्ये आता 4 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि 1 इंच अद्रकचे तुकडे घालूया. थोडंसं पाणी घालूया आणि पुन्हा फिरवून घेऊया. साबुदाणा आणि कच्च्या बटाट्याचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता जिरं घालायचं आहे त्याच्यात. जिरं असं थोडंसं हातावर क्रश करून घालूया. आणि आता शेंगदाण्याचं कूट घालूया. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे हे, जेवढं लागेल तेवढंच घालूया. साबुदाणामध्ये थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करूया. अशा प्रकारे मिक्स करून घेऊया थोडं थोडं. इथे मी अर्धा कप दाण्याचं कूट वापरलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. अर्ध चमच मीठ घालूया.
मीठ टाकल्यानंतर पुन्हा थोडं मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये दही घालूया. 2 टेबलस्पून आपण आता यामध्ये दही घालूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमच साखरसुद्धा घालू शकता. आता दही घातल्यानंतर मिक्स करून घेऊया चांगलं असं. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे हे मिश्रण. आणि आता आपण गॅसवर कढईमध्ये तेल तापत ठेवूया. तेल मीडियम टू हाय फ्लेमवर तापून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं आहे का हे पाहण्यासाठी आपण थोडासा भजीचा गोळा तेलामध्ये सोडून पाहूया. हे पहा, मस्तपैकी तेल असं छान तापलेलं आहे. भजी आपली वरती आलेली आहे, याचा अर्थ तेल चांगलं तापलेलं आहे. अशा प्रकारे छोटी छोटी भजी तेलामध्ये सोडायची आहे. जशी मूग भजी सोडतो ना, अगदी त्याचप्रमाणे तेवढ्याच साईजचे गोळे ठेवायचे आहेत. या चतुर्थीला अशा प्रकारे कमी वेळामध्ये झटपट होणारी भजी ट्राय करा, नक्कीच तुम्हालाही आवडेल. नेहमीची साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन कंटाळा आला असेल तर आता ही अशा प्रकारची भजी ट्राय करा. भजी आता दुसऱ्या बाजूनेही पलटून घेऊया. भजी आता शिजत आलेली आहे, तर कढईमध्ये एका बाजूला दुसरी भजी सोडून घेऊया. मस्त खमंग आणि खरपूस अशी तळली गेलेली आहे ही भजी. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भजीचा आपल्याला हाच कलर ठेवायचा आहे, कलर चेंज नाही होऊ द्यायचे. आणि तेल नितळल्यावर आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भजीच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की भजी किती कुरकुरीत झालेली आहे. अशाच प्रकारे उरलेली सगळी भजी आपण तळून घेऊया. भजीच्या बाजूचे असे बुडबुडे कमी झाले की समजायचं भजी आपली छान तळली गेलेली आहे आणि त्यामुळेच ती कुरकुरीत होते.
अशा प्रकारे आपली सर्व भजी तळून झालेली आहे. मस्त क्रिस्पी अशी झालेली आहे ही भजी आपली. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशी भजी आहे. टेस्टही खूप छान लागते. ही भजी तुम्ही दही किंवा उपवासाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मंडळी, उपवासाच्या भजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.